हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी वर्षभरातील 15 दिवस हे खूप खास मानले जातात. हे 15 दिवस पितृपक्ष म्हणून ओळखले जातात. याला पितृपंधरवडा असं देखील म्हटलं जातं. पितृपक्षाच्या या 15 दिवसात आपल्या पूर्वजांचे आत्मे पृथ्वी तलावर येतात आणि त्यांची शांती आणि तृप्ती साधण्यासाठी विविध धार्मिक विधी केले जातात. या काळात श्राद्ध आणि पिंडदान करण्यास खूप महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण हे फेडले जाते आणि त्यांना मोक्ष मिळवण्याची संधी मिळते अशी मान्यता आहे. पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. त्यामुळे पितृपक्षाचे एकूण 16 दिवस असतात. पण पितृपक्षाच्या काळात घरामध्ये शुभ कार्य जसं की लग्न, गृहप्रवेश किंवा नव्या कामाची सुरुवात केली जात नाही. 2025 मध्ये पितृपक्षाची सुरुवात 7 सप्टेंबर म्हणजे रविवारपासून होणार आहे. त्यामुळे या दिवशी चंद्रग्रहण देखील लागेल आणि पितृपक्षाची समाप्ती 21 सप्टेंबर 2025 रविवार या दिवशी होणार आहे, ज्या दिवशी सर्व पितृ अमावस्या असेल. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्या विशेष महत्वाची असते. जर आपल्याला आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी माहिती नसेल तर आपण सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध आणि तर्पण विधी करणं अत्यंत महत्वाचं आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळतो. या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीप्रमाणे ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा आणि वस्त्रदान हे दिले जाते. या दिवशी पितरांचे स्मरण केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. शास्त्रानुसार श्राद्धाची वेळ सकाळी आणि संध्याकाळी असते आणि दुपारी 12 वाजता पितरांचं श्राद्ध केलं जातं. सूर्याला अग्नीचे उगमस्थान असे मानले जाते, कारण हे यज्ञ देवतांना अन्न अर्पण करण्यासाठी केले जातात. पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी एक प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एका झाडाला स्पर्श करणं हे आवश्यक आहे. तर यामुळे तुमच्या 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. तुमच्या घरातील इडापिडा, नजर लागणे आणि इतर नकारात्मक शक्ती या दूर होतील. घरातील दुःख, दारिद्र्य आणि दोष देखील नष्ट होतील. तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि तुम्ही जर पितृपक्षाच्या या 15 दिवसांमध्ये हा उपाय केला तर नक्कीच याचा तुम्हाला सकारात्मक परिणाम हा पाहायला मिळेल. या उपायाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
पितृपक्षात पितरांसाठी नैवेद्य तयार करावा लागतो. यामध्ये विविध प्रकारच्या भाज्या, खीरपुरी, चपाती आणि काही लोक पुरणपोळी देखील बनवत असतात. प्रत्येक व्यक्ती आपल्या पद्धतीने नैवेद्य तयार करून पितरांना अर्पण करत असतो. या काळात पितरांची शांती साधण्यासाठी पूजन आणि पितृशांती करण्यात येते. पितरांचे पिंडदान देखील या काळात महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे घरातील समस्यांचा नाश होतो आणि शांती प्राप्त होते. पितृपक्षात पक्ष्यांना धान्य टाकणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण असं मानलं जातं की पितर हे कोणत्याही रूपात पृथ्वीवरती येऊन धान्याचा स्वीकार करतात. त्यामुळे या काळात पक्ष्यांना आणि जनावरांना चारा देणं आवश्यक आहे. गाईला नैवेद्य दाखवणं आणि कुत्र्याला पोळी देणं यामुळे पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्य प्राप्त होतं. या काळात दान करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान, कपडे किंवा इतर वस्तूंचं दान करू शकता. त्यामुळे आपल्या आयुष्यातील वाईट काळ हा कमी होतो आणि चांगले परिणाम आपल्याला प्राप्त होतात. पितृपक्ष हा एक विशेष काळ आहे, ज्यात दान, सेवा आणि श्रद्धेने केलेल्या कार्यांचं मोठं महत्त्व असते. पितृपक्षामध्ये काही विशेष नियम पाळायचे असतात. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये पितरांचं श्राद्ध आहे त्या दिवशी नवरा आणि बायकोने ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक असते. या कालावधीत आपल्याला आपल्या पूर्वजांबद्दल वाईट बोलायचं नसतं आणि वाईट विचार किंवा चिंतन देखील टाळायचं आहे, कारण जर आपल्याकडनं वाईट चिंतन झाले तर त्याचे दुष्परिणाम आपल्यावर पडतात. पितृपक्षात आपले पूर्वज सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घराजवळ असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या सर्व गोष्टी पाळायच्या आहेत. पितृपक्षाच्या काळात आणखी काही नियम पाळले जातात, ज्यात काही भाज्यांचं सेवन वर्ज्य आहे. कोणत्या भाज्या वर्ज्य करायच्या आहेत याची माहिती मी आधीच एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तिथे चेक करू शकता. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात, त्यात दैवी शक्ती असते. आपल्या हिंदू धर्मातील ग्रंथांमध्ये विविध झाडांची पूजाही केली गेली आहे. पिंपळाचं झाड, वडाचं झाड, बेलाचं झाड, औदुंबराचं झाड, शमीचं झाड आणि रुईचं झाड, तर ही सर्व झाडं पवित्र मानले जातात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि त्यांची पूजा केल्याने देवांची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही खूप कष्ट मेहनत करता पण तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळत नसेल किंवा घरात आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही या झाडाला नक्की स्पर्श करा. पितृदोष असताना कधीच कामात यश येत नाही. घरात सतत अडचणी येतात, वादविवाद, भांडणं आणि कटकटी या सुरूच राहतात. घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकत नाही. मुलांची, पतीची प्रगती थांबलेली असते. अशा परिस्थितीत घरात काहीतरी दोष असण्याचा अनुभव वारंवार येतो. ज्या इच्छा आहेत जसं की धनप्राप्ती, लक्ष्मीची कृपा, कर्जमुक्ती इत्यादी इच्छा पूर्ण होत नाहीत. तर या सर्व समस्यांपासून मुक्त होण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही या उपायाचं पालन केलं तर तुमच्या सर्व अडचणी या दूर होऊ शकतात आणि तुमचं जीवन हे अधिक सुखमय होईल. आता या उपायाचा आपण कसा करायचा आहे हे पाहूयात.
पितृपक्षामध्ये तुम्ही दररोज हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवतांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून एक तांब्याभर पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडे काळे तीळ टाका. एक मातीची पणती किंवा गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करा आणि तो तयार करून घेतल्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ जा. हिंदू धर्मात असं म्हटलं जातं की आपल्या पितरांचा आत्मा पिंपळाच्या झाडावर राहतो आणि त्यामुळे या झाडाची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वात पहिले त्या झाडाला पाणी अर्पण करा जे तुम्ही तयार करून आणले आहे. त्यानंतर पंजिरी तयार करा. पंजिरी तयार करण्यासाठी गव्हाचं पीठ थोडं तुम्हाला भाजून त्यात साखर, बडीशेप आणि खोबरं मिक्स करायचं आहे आणि सर्वप्रथम झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे, कारण दक्षिण दिशा पितरांची दिशा मानली जाते. त्यानंतर झाडाच्या 5 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्या झाडाजवळ बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 11 वेळेला तुम्हाला जपायचा आहे. हा उपाय तुम्ही रविवार सोडून इतर कोणत्याही दिवशी करू शकता. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचे खूप फायदे बघायला मिळतील आणि त्यामुळे तुमच्या घरातील पितृदोष नष्ट होईल. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती तुम्हाला प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.